एका आजोबांनी सांगितलेला सदर अनुभव सत्य घटनेवर आधारित आहे. किस्सा बऱ्याच वर्षांपूर्वीचा आहे. साताऱ्यातल्या एका खेडेगावात मी लहानाचा मोठा झालो. मी आणि माझा मित्र किसन आमची खूप घट्ट मैत्री होती. एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही नेहमीच सख्या भावांसारखे सोबत असायचो. वय 40शी ओलांडून गेलं होतं, तरीही आमच्या मैत्रीत कधी दुरावा आला नव्हता. घरच्या जबाबदाऱ्या सांभाळत आम्ही एकत्र फिरायला वगैरे जायचो. असंच एकदा कोल्हापूरच्या ज्योतिबाला जाताना आलेला हा भयानक अनुभव. कोल्हापूरचे ज्योतिबा म्हणजे आमचे कुलदैवत. रविवारचा दिवस पकडून आम्ही ज्योतिबाला जाण्याचे ठरवले होते. रविवार म्हणजे ज्योतिबाचा दिवस. सकाळी अंघोळ वगैरे उरकून गावात जाऊन पेपर वाचण्याची माझी सवय होती. त्या शनिवारी सकाळी मी पेपर वाचत होतो, तेव्हा त्यातली एक बातमी वाचून मी सुन्न झालो. कोल्हापूरच्या एका पुलाजवळील वळणावर बस आणि मोटारचा मोठा अपघात झाला होता. मोटारमधील नवरा बायको आणि त्यांचा लहान मुलगा अपघातात चिरडून जागीच ठार झाले होते. बातमी वाचून मला खूप वाईट वाटले. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो असे मनातल्या मनात म्हणत मी उठलो आणि घरी आलो. घरी येऊन ज्योतिबाला जाण्याची तयारी करायला घेतली. प्रवास मध्यरात्रीचा होता, जेणेकरून रविवारी पहाटेच आम्ही कोल्हापूरला पोहोचत होतो आणि उजाडण्याआधीच अंघोळ वगैरे उरकून वर डोंगरावर ज्योतिबाचे दर्शन घेतले असते. त्या रात्री किसन, त्याची बायको सुमन, मी आणि माझी बायको कमल असे चौघेजण माझी जीप घेऊन कराड मार्गे कोल्हापूरला निघालो होतो. त्या काळी रस्ते चांगले नव्हते. मार्गात कच्च्या वाटा खूप होत्या. प्रवास 2.5 ते 3 तासांचा होता. मी घरघर करणारी जीप चालवत होतो. किसन माझ्या शेजारच्या सीटवर बसलेला होता. सुमन आणि कमल मागे बसल्या होत्या. मोजकेच सामान घेऊन आम्ही प्रवासाला निघालो होतो. वाटेत भूक लागली तर खाण्यासाठी आम्ही ठेचा, भाकर, कांदा घेतले होते. गाडी चालवत मी आणि किसन पुढे गप्पा मारत असलो तर मागे सुमन आणि कमल मात्र शांत होत्या. बाहेर दाट अंधार असल्याने कालवा करण्यात त्यांना रस नव्हता. रस्ता शांत आणि निर्जन होता. अधीमधी मोठाले चौक, नाके सोडले तर फारशा गाड्या दिसल्या नाहीत. कधी सपाट रस्ता, कधी कच्च्या रस्त्यावरील खाचखळगे पार करीत रात्री 3 वाजता आमची जीप कोल्हापूरजवळ येऊन पोहोचली होती. अजून 5-6 किलोमीटर बाकी होतं. अजून 5-6 किलोमीटर पुढे गेलो की आम्ही शहराच्या हद्दीत प्रवेश करणार होतो. पण त्या अगोदर तो पूल आला आणि कसं कुणास ठाऊक, पण आमच्या जीपचं मागचं टायर पंक्चर झालं. भस्कन आवाज आला आणि जीप एका बाजूला झुकल्यागत चालू लागली. मागून कमलने हाक मारली आणि मी जीप थांबवली. खाली उतरत मी आणि किसन मागचे टायर पाहू लागलो. असं अचानक टायर पंक्चर होऊन गाडी एका बाजूला झुकल्याचे पाहून आम्हाला आश्चर्य वाटत होते.
टायर बदलल्याशिवाय पुढे जाता येणं शक्य नव्हतं. जवळपास काहीच सोय दिसत नव्हती. दूर दूर फक्त सुनसान रस्ता आणि दोन्ही बाजूला मोकळं रान पसरलं होतं. नशीब की गाडीत जॅक, स्टेपनी आणि पाना होता. मी आणि किसनने टायर बदलायला घेतलं. कमल आणि सुमन देखील खाली उतरल्या. मी जॅक चढवला आणि खाली बसून पाना लावू लागलो. किसन उभा राहून नट उघडण्यासाठी पाण्यावर जोर देत होता. जीप जुनी होती आणि सर्व्हिसिंग वगैरे फारशी कधी केलीच नव्हती. आम्ही जीव जाऊन जोर लावत होतो, पण नट उघडायचे काही नावच घेत नव्हता. रस्त्यावर शुकशुकाट पसरला होता. 3:30 वाजले असावेत. इतक्या वेळापासून एकही गाडी आम्हाला पास झाली नव्हती. पण त्या काळी हे नवीन नव्हतं. बाजूला उभ्या असलेल्या कमल आणि सुमनची चुळबुळ सुरू होती. मी आणि किसन दोघेही घामाने भिजलो होतो. तेवढ्यात किसनची पत्नी सुमन समोर इशारा करत उत्साहाने म्हणाली, कुणीतरी येतंय बघा, त्यांची मदत घेऊया. अंधारात अचानक ऐकू आलेल्या तिच्या त्या शब्दांनी सुरुवातीला तर मी दचकलोच. तिने हात केलेल्या दिशेकडे नजर टाकली. लांबून कुणीतरी चालत येत असल्यासारखे दिसले. मला हायसे वाटले. पूर्वी मोठ्या रस्त्यांवरील गॅरेजचे मॅकॅनिक आसपास फिरत असत. मध्ये अडकलेल्या गाड्यांच्या दुरुस्तीसाठी ते धावून येत. चला, काहीतरी मदत भेटेल या आशेने मी तिकडे पाहत होतो. मी किसनसोबत बोलण्यासाठी मान मागे वळवली. बोलत असताना अचानक कमल खाली बसली आणि माझा हात पकडून म्हणाली, मला काही ठीक वाटत नाही. बोलताना तिचं लक्ष माझ्या मागे होते. मी झटकन पुन्हा मागे पाहिले. समोरच्या रस्त्यावरून एक माणूस, एक बाई आणि एक मुलगा आमच्या दिशेने येत होते. आश्चर्य म्हणजे ते बऱ्याच वेगाने पुढे सरकत होते. मघाशी पाहिले तेव्हा तर बरेच लांब होते. एखाद्या माणसाच्या चालीत इतका वेग कसा आला? माझ्या डोक्यात शंका आली आणि तितक्यात मला आठवले. सकाळीच मी पेपरमध्ये कालच्या अपघातासंबंधी वाचले होते. पुढे तोच पूल होता ज्याच्या वळणावर तो अपघात झाला होता. नवरा, बायको आणि त्यांचा लहान मुलगा अपघातात जागीच ठार झाले होते. हे सगळं आठवताच माझ्या शरीरात भीतीने प्रवेश केला. अंगाला दरदरून घाम फुटला. घाबरतच मी किसनकडे पाहिले. तो आणि सुमनसुद्धा भूत पाहत असल्यासारखे जागीच खिळले होते. डोळ्यांच्या पापण्यासुद्धा वर खाली होत नव्हत्या. कमलचा हात अजूनही माझ्या हातातच होता. मला माहीत नाही, पण कदाचित त्यामुळेच मला थोडाफार धीर आला. मी पुन्हा वेगाने आमच्याकडे येणाऱ्या त्या तिघांकडे पाहिले. एव्हाना ते आमच्या अगदीच जवळ येऊन पोहोचले होते. नेमकं माझं लक्ष त्यांच्या पायांकडे गेले आणि माझ्या अंगावर सरकन काटाच आला. ते जोडपे आणि मुलगा तिघांचेही पाय जमिनीवर लागत नव्हते. हवेत तरंगल्यासारखे ते तिघेही वावरत होते. हे दृश्य पाहून मी खूपच भेदरलो होतो. आता पुढे काय होईल याचा काहीच अंदाज लावता येत नव्हता.
समोर घडत असलेला हा प्रकार खूपच भीतीदायक होता. ते तिघेही आमच्याजवळ पोहोचणार होते की माझ्या कानामागून अंगात बळ देणारे ते शब्द ऐकू आले. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. कमल जोरात ओरडली आणि जणू स्फुरण चढल्यासारखे मी देखील जोरजोरात बोलू लागलो. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. किसन आणि सुमनने देखील आमच्या सुरात भर घातली. भीतीच्या सावटाखाली देखील ते शब्द उच्चारताना आम्हा चौघांच्या अंगात विशेष ताकद आली होती. हा आमच्या कुलदैवतेचाच प्रताप होता की आमच्याजवळ वेगात येणाऱ्या त्या तिघांनी ऐन वक्ताला आपली दिशा बदलली आणि बाजूच्या पायवाटेवरून खाली रानात उतरले. बघता बघता आमच्या डोळ्यांदेखत ते तिघेही समोरच्या मोकळ्या रानात गायब झाले. कपाळावरचा घाम पुसत मी सुटकेचा निश्वास सोडला आणि मनोमन ज्योतिबाला धन्यवाद दिले. चल किसन, पटापट टायर बदलून घेऊ. विषय बदलण्यासाठी मी खालच्या मानेनेच म्हणालो. त्याची गरज नाही, कमल गाडीच्या टायरकडे पाहत शांतपणे म्हणाली. मी तिकडे पाहिले आणि मला अजून एक धक्का बसला. गाडीचे टायर पंक्चर झाल्याची कुठलीच खूण दिसत नव्हती. मी, कमल, किसन आणि सुमन पुन्हा जीपमध्ये बसलो. झाला प्रकार आमच्या सगळ्यांच्या लक्षात आला होता. एक अवाक्षरही न बोलता आम्ही जीप घेऊन पुढे निघालो. पहाटे अंघोळ वगैरे उरकून आम्ही ज्योतिबाचे दर्शन घेतले. एका भल्या मोठ्या संकटातून त्यानेच अलगदपणे आमची सुटका केली होती. आता माझे वय 62 वर्षे आहे. माझा मित्र आज या जगात नाही. काही वर्षांपूर्वीच त्याचे आजारपणामुळे निधन झाले, पण त्याच्यासोबतची ही आठवण अजूनही मनात ताजी आहे. आजही तो प्रसंग आठवताच माझ्या अंगावर काटा येतो आणि सुटकेसाठी मी फक्त इतकेच म्हणतो, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि कमेंटमध्ये ज्योतिबाच्या नावानं चांग भलं बोलायला विसरू नका.